हॅलो, तर मी मुंबईवरून आला तेवढा पिशव्या वगैरे घेऊन. हां, आणि उद्या इकडे आम्ही शूट ठेवलं आहे. आणि घ घराची हालत बघा.
हे मोठ्या मोठ्या अनेक बॅग आहे माझ्या. घराची हालत बघा. इथे उद्या शूट असणार आहे आणि हे सगळं कचरा साफ करायला लागणार आहे मला. पूर्ण वाट लागली. एवढा सगळं साफ करायचं आहे. बापरे, गणपती बाप्पा. हा, घराची हालत. हां, तेवढा बोजा बिस्तारा घेऊन मी चारोटीला आले आणि मी एकटीच आहे. उद्या पूर्ण घर एकदम भरलेलं वाटेल. उद्या संध्याकाळपासून आम्ही असं ठरवलं आहे की शनिवारी रात्री प्रॅक्टिस करायची आणि रविवारी शूट ठेवायचं आहे. तर उद्या सगळ्यांना रात्रीच बोलवलं आहे. नेहमीप्रमाणे मी काही ना काही विसरते आणि घराची चावी पण विसरली. तर आता बसून बसून पंधरा वीस मिनटं नाही, जास्तच अर्धा एक तास मला वाट बघायला लागेल पप्पांची. पप्पा जॉबवरनं येतील, त्याच्यानंतर घर ओपन केलं जाईल. नशीब पाणी तरी आहे. तिथपर्यंत आता वाट बघा. माझे पसारा पानांचा ते सगळं उद्या झाडू मारावे लागेल. माझे फ्रेंड्स, माझी टीम सगळे उद्या सकाळी येणार आहेत. ते लोक काही मदत करतील असं वाटत नाही, करावं लागेल. मला असं वाटतं की माझ्या एकटीने होणार नाही, तर पैसे देऊन कुणाला तरी काम करावं ला करायला लावायला लागेल. अजून पुढे ब्लॉग असेल, बघत राहा.
बिट्टू, फायनली स्क्रिप्टची पूजा पण झाली आहे महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन आम्ही लोकांनी.
व्हिडिओमध्ये.
बोलो.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
आवाज एकच आला. तिथे कुठेतरी आला, सिरियसली सिरियसली बोलतोय. No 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 no, थांब थांब थांब, परत नको येऊ, मिस्टेक झालं. आला बाहेरून आवाज. एका लास्ट महादेव असा आला.
बोल बाई, किती पोकून बसलेस नाही रे तू.
मग कशाला काढते?
हे बघ,
हाय ताई, नको काढू. हा.
हाय,
हाय.
तुझी बघतच नाही. चूल दाखव चूल. उद्याचे शूट, आजच्या आजच्या रात्रीचं जेवण आहे. जेवण कुक कुठे आहेत? कुक कुक पळाले. मम्मी,
बाबू ते बाबू ऐकर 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 ऐकर.
बाबू, बाबा ऐका.
मग येशील बघ टीव्ही ह्याच्यामध्ये.
टीव्हीवर.
सकाळ सकाळ किती वाजले? सात वाजले, सहा वाजले.
ते नाही केलं ना खालचं चालेल ना? हा, ते चालेल. नको घेतो, नको घेतो, कापता नाही ना. कामाला करणार भेंडी, तिकडे पण पळा, इकडे पण मरा. पुढच्या अग्रीमेंट पेपर बनवायचं होता.
अरे मग ती मशीन आली असती ना दोन मिनिटात केलं.
अग्रीमेंट पेपर बनवायचं पुढच्या वेळी.
इथे आमच्या डायरेक्टर साहेबांना काम करायला लागतंय, कळतंय का तुम्हाला लोकांना? हे घेऊ नका.
हे सोड ना, इथं मरत आपल्या ते.
म्हणजे राव ना, मी आल्या आल्या सगळं साफ केलं, घर साफ केलं.
ठेव ना काळ्या मातीत.
विकीच्या गाणी लावा मोबाईल मध्ये. लावू का? चला, बस झालं, बस झालं.
पाया तिथे खाली जा, दोनच्या खाली. तुला आठव ना, थोडंफार रेफरन्स नको ना, आजूबाजूला आपण टेबल सरकवा इकडे, म्हणजे केअरफुल या. बिट्टू मागे लावत जा. थांब, ऍक्शन बोला की थांब.
Three two action go. One. Okay, nice nice, perfect.
मागे घ्यायला लागलं काय
हे पण जरा काम लागेल, काम लागेल. आता मी त्यालाच पकडेन.
हा
ते घट्ट टेप
असं पकडायचं.
ते ते बरोबर आहे, ते साईडला काहीच नाही खालती.
ते पण दारू वाटलं मस्त पडलं वाटतं.
स्पॉट स्क्रिप्टवाली पण मीच आहे, सगळं काम मीच करते. ती लोक फक्त टाइमपास. काम कर पहिले ना, असं आडवी कर, लाव त्याच्यावर. धागा बांध मागे. ए धागा बांधा, धागा बांध इथे मागे.
अरे काय
Try करू एकदा, एकदा ते ट्राय करू.
Hello guys, welcome to my blog.
म्हणजे टेक घेऊन टाकतो असं पण, असं नाही, असं घेऊन टाकतो, भरलेलं उडव, प्रॉपर उडवतो. सोड, एक सोड, गेला कलर गेला. जा रेड वाल्याने कर.
सॉरी सर, परत बोला काय बोलताय.
मेकअप आर्टिस्टला छत्री घेऊन उभं ठेवलं होतं.
शी यार, this is not fair. Makeup आर्टिस्टला छत्री घेऊन उभं केलाय, पण ते नाही सांगत मेकअप आर्टिस्ट प्रोटेक्शन मध्ये. तुला तुझी मिस्टेक नाही कळत आहे? तुम्हाला दिसतंय कसं काय करते तू?
तिकडे तुझी लाईन तिकडे आहे, तू पुढे येते आणि तू थांबते पण
थांबतेय तू. ते नाही, ते नाही. हा, तू बीट प्रॉपर एक खाते, श्वास घेते, नंतर गोल फिरते असं वाटतंय ते.
डायरेक्ट.
Few seconds.